तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आणखीन एक धमाकेदार आणि नवीन व्हिडिओमध्ये. जसं की मित्रांनो आपण वडवणी रेल्वे स्टेशनचा एक व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओला खूप जणांनी प्रतिसाद दिला किंवा खूप जणांनी पाहिलं, त्याबद्दल मी संपूर्ण ऑडियन्सचे बीड जिल्ह्याचे आभार मानतो. त्यानंतर आपला हा दुसरा व्हिडिओ असणार आहे, जे काही आपल्या वडवणी रेल्वे स्टेशन आहे त्या रेल्वे स्टेशनवरचा. तुम्ही पाहू शकता की माझ्या मागे हे वडवणीचं रेल्वे स्टेशन आहे. सध्याला वाजले आहे दुपारचे बारा, किर उन्हात आम्ही तुमच्यासाठी फक्त व्हिडिओ बनवत आहोत. तर आपलं हे वडवणीचं रेल्वे स्टेशन आहे. जेव्हा आपण व्हिडिओ बनवला होता रेल्वे स्टेशनच्या वडवणी, त्या टायमाला इथं काहीच कसल्याही प्रकारचं काम नव्हतं चालू, फक्त ते प्रूफिंगचं वगैरे काम चालू होतं. आणि त्यानंतरचा हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तर काय काय बदल झाला आहे त्या व्हिडिओच्या नंतर किंवा या एक ते दोन हप्त्यात काय काय बदल झाला आहे आपण ते जाणून घेण्याचा एक प्रयत्न करूया थोडक्यात वडवणी रेल्वे स्टेशनचा. तर येऊ शकता माझ्या मागं, तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. तर आपण आहोत प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती आपण आहोत आणि तो तुम्ही पाहू शकता तो प्लॅटफॉर्म क्रमांक एक आहे. तर ते प्लॅटफॉर्म क्रमांक तिथं प्रूफिंगचं काम चालू आहे आणि तुम्ही वरी पाहू शकता की वरी ते स्लॅबचं काम आहे का किंवा जे पत्रा वरी टाकण्यात येत असतो तो पत्रा टाकण्याचे देखील इथं काम वेगाने चालू आहे. पत्रा येऊन ठेवलेला आहे, येत्या दोन ते तीन दिवसात इथे पत्रा टाकण्याचं काम पूर्ण होईल. आणि जे काय मध्ये तुम्ही खडीचे हे ढिगाल रचलेलं पाहू शकता की इथं आणखीन एक जी काय आपली रेल्वेचा रोळ आहे तो टाकण्यात येणार आहे. त्यासाठी हे आपले खडी आहे का इथं खडी रचलेली आहे. इथं म्हणजे एक दोन आणि त्या दोन प्लॅटफॉर्मच्या मध्ये आणखीन एक आपली रेल्वे रोड टाकणार आहेत. आणि ह्या बाजूला तर तुम्हाला माहितच आहे की ह्या बाजूला पाहू शकता की तीन असे रोड आहेत, पहिलेच आहेत प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरती. तर असे तिथले तीन आणि इथले तीन मिळून असे सहा इथं जे काही रोड आहेत रेल्वेचे आहेत आणि प्लॅटफॉर्म आहेत ते तीन आहेत, रोड सहा आणि प्लॅटफॉर्म तीन आहेत. दोन क्रॉसिंगसाठी दिले आहेत किंवा तीन असे ते क्रॉसिंगसाठी दिलेले आहेत. आणि पाहू शकता की त्या बाजूला तिथं जे काही आपलं खाली पीओपीचं आणि पुट्टीचं काम आहे ते काम अद्याप वेगाने चालू आहे. बिल्डिंगला कलर देण्याचं देखील आतमधून काम चालू आहे, ते ते देखील तुम्हाला दाखवतो. आणि तिथं खाली स्लॅब एक टाकला आहे ते देखील तुम्हाला दाखवतो. तर भरपूर जण म्हणले सर तुम्ही इलेक्ट्रिशियनचं काम एक दाखवा की वडवणी साईडला बीड साईडला एक इलेक्ट्रिशियनचं काम कशा पद्धतीने चालू आहे. तर एक प्राथमिक सांगण्याचा प्रयत्न करतो की जे काही बीडकून काम आहे इलेक्ट्रिशियनचं ते आपल्या फक्त अमळनेरच्या दिशेने आहे ते कंप्लीट झालेलं आहे. आणि आता काम सुरू आहे ते इलेक्ट्रिशियनचं विद्युतीकरणचं, ते वडवणीपासून उलट बीडच्या दिशेने जात आहे, कारण की वडवणीपासून काही अंतराने मैंदा हे गाव आहे.
त्या मैंदा खेडेगावापासून पलीकडे आपल्या बीडच्या दिशेने इलेक्ट्रिक खांब रावण्याचं काम चालू आहे. अद्याप तारा वगैरे तर त्याला लावला नाहीत, पहिले खांब रावणार आहेत आणि त्यानंतर ते काय इलेक्ट्रिशियन पुढचं काम आहे, तारा वगैरे लावायचं किंवा डीपी वगैरे बनवायचे ते काम नंतर करणार आहे. सध्याला फक्त खंबे रावायचं काम चालू आहे वडवणीपासून बीडच्या दिशेने. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे पाहू शकता की आपण प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती आलो आहोत आणि इथलं काम देखील व्यवस्थित असं वेगाने काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता की इथं तीन अशा पटऱ्या आहेत. हे आपलं मेन असं प्लॅटफॉर्म क्रमांक तीन आहे आणि त्या दोन आहे, ते दोन पटऱ्या आहेत का ते क्रॉसिंगसाठी किंवा मालगाड्यासाठी एक राखीव करून ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की ती मधली जी काय आपली लाईन आहे रेल्वेची ते अर्धच झाले आहे, अर्ध्यात तिला तिथं जॉईंट केलेलं नाही, तर तिचं देखील अत्यंत वेगाने काम करण्यात येणार आहे. पण सध्याला जे काही मेन आहे आपले प्लॅटफॉर्म क्रमांक प्लॅटफॉर्म क्रमांक एक आणि दोन त्याच्यावर जास्त भर देण्यात येत आहे, कारण की जे काही आपली रेल्वे एक एप्रिल पर्यंत आपली बीड ते नगर ही रेल्वे चालू होईल असा प्राथमिक अंदाज आहे.
तर येणार आहे.
त्यानंतर तीन महिने म्हणजे जुलैमध्ये साधारणतः सहाव्या महिन्यात आपली रेल्वे जी आहे वडवणी ते नगर अशी चालू करण्याचे प्राथमिक अंदाज आहे किंवा प्राथमिक माहिती आहे असे कळवण्यात आलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता की असा हा सुसज्ज असा परि सुसज्ज असा मोठातला मोठा इलाका आहे. आपल्या आपल्या बीड रेल्वे स्टेशनला चार लाईनीचं काम चालू आहे, तीन प्लॅटफॉर्म आहेत आणि एक लाईनचं काम चालू आहे. आणि तेच हा वडवणी इथलं रेल्वे स्टेशनचं काम आहे. इथं सहा लाईनीचं काम चालू आहे. इथं तीन प्लॅटफॉर्म आणि दोन कॉड लाईन असे मिळून सहा इथं जे काही रेल्वे पटरे आहेत ते काम करण्यात येत आहे किंवा काम चालू आहे. तर आपण जाऊया रेल्वे स्टेशनकडे जाऊया, तिथली थोडक्यात अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. तर तुम्ही पाहू शकता की आपण जे काही आपला मेन आपलं रेल्वे स्टेशन आहे त्याच्या अगदी लगत असं इथं जी काय भिंत आहे तिथं नाल्याचं काम चालू आहे. जे काय आपल्या प्लॅटफॉर्मवरती पाणी येणार आहे ते अंडरग्राऊंडमध्ये ह्या नाल्यामध्ये जाणार आहे आणि पुढं बाहेरच्या वाटे निघून जाणार आहे. आणि ह्याच्यावरती जे काय आपली सिमेंटाची प्रूफिंग येत असते, तुम्ही पाहू शकता की आपण आलो होतो त्या टायमाला इथं खड्डा वगैरे काही नव्हता आणि इथं प्रूफिंग वगैरे थोडेफार प्रमाणात केले आहे. आणि हा नाला एकदा व्यवस्थित झाला तर नाला झाल्याच्या नंतर आणखीन ह्याच्यावर प्रूफिंग येणार आहे. आणि हे प्लॅटफॉर्म क्रमांक एक अख्खा आहे का इथं माती तुम्ही पाहू शकता, ही मातीचा लेवल करून इथं डबल एकदा सिमेंटाची प्रूफिंग करण्यात येणार आहे आणि त्यानंतर इथं फरची वगैरे टाकण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे होतं मित्रांनो आपल्या रेल्वे स्टेशनचं काम आणि सविस्तर अशी माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनल लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा आणि अशाच पद्धतीने नगर बीड परळी रेल्वे मार्गाचे नवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया आणखीन एक नवीन आणि पूर्ण व्हिडिओमध्ये.